नमस्कार, मी आत्ताच महाराष्ट्र मंडळ कॅन्सस सिटीने इथे आमच्यासाठी आणलेला एक प्रोग्राम अपूर्वाई नावाचा, इतका सुंदर प्रोग्राम, इतके छान गाणे, वर्थ वॉचिंग. तुमच्या शहरात जर का येत असेल तर नक्की बघा. त्याच्या झलक मी व्हिडिओमध्ये पुढे टाकणार आहे. हा अगदी न मिस करण्यासारखा कार्यक्रम. वैभव जोशी, अमर ओक, शरयू दाते. वाह, संध्याकाळ आमची इतकी सुंदर आणि मस्त घालवली आहे त्यांनी. फारच छान, नक्की बघा.
मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही.
हमसे सनम क्या पर्दा, ये आज का नहीं मिलन, ये संग है उम्र भर का, बाहों में चले आ, हो हमसे सनम.
या मैफिलीचा आनंद कोणत्या शब्दात सांगू हेच कळत नाहीये मला. प्रत्येक शब्द, प्रत्येक सूर तुमच्या हृदयाला नक्की भिडणार. तुमच्या शहरात हा कार्यक्रम येत असेल तर नक्की नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.